सर्व ताईंना आणि बंधूंना माझा नमस्कार. सर्वांचं Smart PreSchool Education या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आजच्या जीआरमध्ये उन्हाळी सुट्ट्यात ज्या 2 दिवस वाढून मिळालेल्या आहे सेविका मदतनीसना, तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीची माहिती बघणार आहोत. तसेच अंगणवाडी शाळेला जी लिंक होत आहे तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचं काय होणार, अशा 2-3 विषयावर आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर संपूर्ण माहिती बघा आणि तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायला विसरू नका. 28 एप्रिल 2025चा हा जीआर. या जीआरमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या सुट्ट्या कशा राहतील, 2 दिवस कोणते वाढून मिळाले, सेविका सुरुवातीला सुट्टी घेणार की मदतनीस, हे या जीआरमध्ये बघूया. माननीय आयुक्त पगारे साहेब, एकात्मिक बालविकास सेवा योजना मुंबई यांनी काढलेला हा जीआर आहे. तर नुकतीच पगारे साहेबांनी अमरावती जिल्ह्यामध्ये व्हिजिट केलेली आहे. तर सर्वांसाठी सूचना अशी की तुमच्या जिल्ह्यात पण माननीय आयुक्त व्हिजिट करू शकतात, तर सर्व ताईंनी काळजीपूर्वक काम करावे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत ग्रामीण आदिवासी बालविकास प्रकल्पाअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना 2025-26 वर्षाच्या उन्हाळी सुट्ट्या पुढील प्रमाणे राहतील. माननीय सचिव महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28/4/2025 रोजी आयोजित बैठकीमध्ये काही जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी विनंती केली की सध्या FRS तपासणीचे कामकाज सुरू असल्याने, म्हणजे पोषण ट्रॅकरमध्ये जे FRS मार्फत आपल्याला फोटो काढून THR भरावा लागतो, तर हे कामकाज सुरू असल्याने सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सन 2025-26ची उन्हाळी सुट्टी मंजूर करताना सर्वप्रथम अंगणवाडी मदतनीस यांना 2/5/25 ते 17/5/2025 पर्यंत 16 दिवसाची उन्हाळी सुट्टी मंजूर करावी व त्यानंतर अंगणवाडी सेविका यांना 19/5/2025 ते 3/6/2025 पर्यंत 16 दिवसाची उन्हाळी सुट्टी मंजूर करावी, असं जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी त्या मीटिंगमध्ये विषय मांडलेला होता. त्यानुसार माननीय आयुक्त साहेबांनी जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या मागणीनुसार अंगणवाडी मदतनीस व अंगणवाडी सेविका यांना उन्हाळी सुट्टीचे आदेश आपल्या स्तरावरून निर्गमित केलेले आहेत. तर अंगणवाडी सेविका ह्या सुरुवातीला FRSमध्ये म्हणजे पोषण ट्रॅकरमध्ये कामकाज करत असल्यामुळे त्यांना 15 दिवस ड्युटी करायची आहे. त्यानंतर सेविका सुट्टीवर जातील. 19/5/2025 पासून सेविका सुट्टीवर जातील आणि मदतनीस ताई 19/5 पासून कामावर हजर राहतील. तर अशा प्रकारचा हा जीआर आहे. यापूर्वी 1 ते 15 असा सुट्टीचा कालावधी होता, 15 दिवस. तर आयुक्त साहेबांनी अतिशय चांगला निर्णय घेतला सेविका आणि मदतनीसच्या सुट्ट्यांच्या बाबतीत, असं म्हणायला हरकत नाही.
तर ताईंनो, तुम्हाला पण ह्या सुट्ट्या आवडल्या का हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर दुसरा विषय असा आहे की अंगणवाडी अंतर्गत भरतीसाठी ज्या सुपरवायझरच्या जागा निघालेल्या आहेत त्याची लिंक सुरू झालेली आहे 30 तारखेपासून. तर ताईंनो, तुम्हाला गुगलवर जाऊन icds.government.in या लिंकवर जाऊन फॉर्म भरता येणार आहे. तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही डिटेलमध्ये फॉर्म भरू शकता. परंतु डॉक्युमेंट स्कॅन तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही फॉर्म भरण्याची रिस्क घेऊ नका, कारण थोडी जरी फॉर्म भरताना चूक झाली तर तो फॉर्ममध्ये त्रुटी येऊ शकते, तुम्हाला I card वगैरे येण्यात अडचणी येऊ शकतात. म्हणून तुम्ही कॅफेमध्ये जाऊनच लवकरात लवकर अंतर्गत सुपरवायझर नागरी भरतीसाठी फॉर्म भरू शकता. पण या नागरी भागातील अंतर्गत सुपरवायझर भरतीचा फॉर्म ग्रामीण भागातील सेविका किंवा आदिवासी भागातील सेविका फॉर्म भरू शकत नाही, तसेच मदतनीस पण ह्या फॉर्म भरू शकत नाही, याची नोंद घ्यावी. आता विषय राहिला अंगणवाडी शाळांशी जी लिंक झालेली आहे त्याबद्दल. तर अंगणवाड्या ज्या शाळांशी लिंक झालेल्या आहे, जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहे त्यांचे मुख्याध्यापक जे राहतील ते शिक्षणाच्या बाबतीत अंगणवाडी सेविका व मुले यांच्यावर वॉच करणार आहे. अंगणवाड्या ह्या शाळेमध्ये विलीन झालेल्या नाही तर जोडल्या गेलेल्या आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. म्हणजे समावेश झालेला नाही शाळेमध्ये अंगणवाड्यांचा, फक्त जोडल्या गेलेल्या आहे शिक्षणाच्या बाबतीत. बाकी अंगणवाड्यांचं जे कार्य राहणार आहे ते आधीसारखंच राहणार आहे, म्हणजे ICDS विभागाच्या अंतर्गतच संपूर्ण अंगणवाडीचं कामकाज राहणार आहे आणि मदतनीस यांना पूर्वीप्रमाणेच त्यांचं काम करावं लागणार आहे. जसं की अंगणवाडीतील मुलांसाठी आहार शिजवणे, पूर्वशालेय शिक्षणात मदत करणे, तसेच मुलांना सांभाळणे, तसेच इतर कामं GR प्रमाणे. तर अंगणवाडी सेविकांना मात्र CBSE पॅटर्ननुसार त्यांचं ट्रेनिंग जे सुरू आहे, PLC training, त्याप्रमाणे आता मुलांना शिकवायचं आहे. ताईंनो, माझ्या माहितीप्रमाणे आता जे अंगणवाडी सेविकांचं PLC training म्हणजेच बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम हे ट्रेनिंग सुरू आहे ऑनलाईन, तर हे ट्रेनिंग अतिशय चांगलं आहे आणि हे ट्रेनिंग अमरावती जिल्ह्यातील एका तालुक्यात याआधीच होऊन गेलेलं आहे. 4-5 वर्षाआधी संपूर्ण ट्रेनिंग त्या सेविकांचं झालेलं आहे. 6 ट्रेनिंग त्यांचे झालेले आहे. अंगणवाडीतील मुलांना प्रत्यक्ष कसं शिकवायचं आणि भौतिक साधने कशी वापरायची शिक्षणात या बाबतीत सर्व सेविकांचं ट्रेनिंग सुंदररित्या झालेलं आहे. पालवी प्रोजेक्ट जो होता मुंबईचा, त्यामार्फत त्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे आणि त्या अतिशय उत्कृष्टरित्या 2.5 तासाचा वर्ग मुलांसोबत सेविकाताई घेत असतात आणि मदतनीसताई त्यांना मदत करतात. तर खरोखर हे वाखाणण्याजोगं आहे, कारण की सर्व तिवसा प्रकल्पातील सेविकाताई अतिशय सुंदररित्या वर्ग चालवतात. तुम्हाला माहीत नसेल म्हणून मी ही गोष्ट सांगणे जरुरी समजले.
तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा.